कितीही महागातल्या अगदी फॉरेनच्या ब्रँडेड चपला बुटं वापरा, पण कोल्हापूरची सर कुठल्याही पायतानाला यायची नाही. महाराष्ट्राचा मराठी माणसाचा ब्रँड म्हणजेच कोल्हापुरी, कारण कोल्हापुरी म्हटलं की विषय हार्ड. पण याच कोल्हापुरी ब्रँडच्या नावाखाली बरेच जण झोल करून बनावट चपला विकतात. पण आता याच बनावट चपलेला चाप बसणार आहे, कारण कोल्हापुरी चप्पल आता डिजिटल होणार आहे, ज्यामुळे आपल्याला खरी कोल्हापुरी कुठली आणि बनावट कोल्हापुरी कुठली हे लगेच ओळखता येणार आहे. पण कसं जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पांढरा शर्ट, डोक्यावर फेटा, हातात फटफट करणारी बुलेट आणि पायात करकर वाजणारी कोल्हापुरी. तरुणांमध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर हा ट्रेंड दिसून येतो, ज्यात मुली सुद्धा काही मागे नाही. मुलींना सुद्धा कोल्हापुरी चपलेचं फॅड वाढले. कोल्हापुरी चपलांची अनेक नावं आहेत, ज्यात खास कापशी, पुडा, मोरकी, पुडा पचकी, पुडा अंधनी आणि गांधीवादी अशी नावं आहेत. दिसायला आकर्षक आणि सुंदर बारीक नक्षीकाम असलेली चप्पल आरोग्यासाठी फायदेशीर आहे. शरीरातील उष्णता शोषून घेऊन ते शरीराला गारवा देतात असं म्हणतात. पण कोल्हापुरीच्या याच फेममुळे आता बनावटचा बाजार सुद्धा वाढलाय. त्यामुळे ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीचा प्रयोग करण्यात आलाय, जे आता सक्सेसफुल देखील झालाय आणि त्यामुळे कोल्हापुरी चपलेला क्यू आर कोड मिळालाय. त्यामुळे आता अस्सल कोल्हापुरी चपलेच्या आत ब्लॉकचेन तंत्रज्ञानावर आधारित एक छोटी चिप बसवण्यात आली असून ही चप्पल मोबाईल स्कॅन करताच ती कुठे बनवली गेली आहे, कोणत्या कारागिराने बनवली याची माहिती उपलब्ध होणार आहे. हा प्रयोग यशस्वी झाल्यामुळे आता बनावट कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्यांवर आणि बनावट चप्पलांची विक्री करणाऱ्यांवर चाप बसणार आहे. बाजारात बनावट कोल्हापुरी चप्पलांचा सुळसुळाट वाढल्यानं त्याला आळा घालण्यासाठी सामाजिक न्याय विभागाच्या संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाने नवा प्रयोग राबवत कोल्हापुरी चप्पलांना क्यू आर कोड दिलाय. ग्राहकांना अस्सल आणि चांगली कोल्हापुरी चप्पल मिळावी यासाठी लिमकॉडने ब्लॉकचेन तंत्रज्ञानावर आधारित नवीन चप्पला विक्रीसाठी बाजारात आणलेले आहेत. हे तंत्रज्ञान इमरटेक इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने बनवले. या नव्या तंत्रज्ञानामुळे आता ग्राहकांना मोबाईलच्या एका क्लिकवर कोल्हापुरी चप्पल अस्सल आहे की नकली हे सहज ओळखता येणार आहे. विशेष म्हणजे चप्पलांमध्ये अशा प्रकारे तंत्रज्ञान प्रथमच वापरले जात आहे. उत्पादनापासून ते विक्रीपर्यंत प्रत्येक गोष्टींची माहिती यात ठेवली जाणार आहे. हा प्रयोग महाराष्ट्रात नाशिक येथील सह्याद्री फार्म येथील विविध प्रकारच्या फळभाज्यांबरोबरच कापूस, रबरच्या विक्रीमध्ये केला गेला होता. त्याला चांगलं यश मिळालं आणि त्यामुळे आता हाच प्रयोग कोल्हापुरी चप्पलात केला गेलाय. कोल्हापुरी चपलांसाठी ब्लॉकचेन या प्रयोगांतर्गत क्यू आर कोड प्रणाली विकसित करण्यात आली आहे. त्यामुळे आता तुम्हाला खरी कोल्हापुरी कळणार सुद्धा आहे आणि ती घालून मिरवता सुद्धा येणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.